नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी बनवते दाल खिचडी. तर कधी कधी मला जेवण करायचा जेव्हा कंटाळा येतो ना, तेव्हा मी हे रेसिपी बनवते. तर अतिशय छान होते आणि डाळ खिचडी बनवते, पण छान असं तडका मारून बनवते. चला तर मी सुरुवात. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर ही खिचडी मी पाच जणांना पुरेल अशी बनवते. तर एक खिचडी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये मी दीड वाटी तुरीची डाळ घेते. ते तुम्ही मुगाची डाळ घेतली तरी चालेल, पण आमच्याकडे तुरीच्या डाळीची खिचडी जास्त आवडते म्हणून मी तुरीची डाळ घेतलेली आहे. बघा, तांदूळ मी तीन वेळा छान धुवून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये साधारण दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. डाळ पण छान धुवून घेते. मी छोटे दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याच्यातले बिया काढून घेते आणि टोमॅटो छान असे बारीक कापून घेऊया. आता डाळीमध्ये थोडंसं हिंग घालून घेते आणि हे टोमॅटो आपण चिरून घेतले आहे हे घालते. आता हे कुकरला लावून घेणार आहे. तर कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, जाळी ठेवलेली आहे. ह्याच्यावरती मी भाताचा डब्बा ठेवलेला आहे आणि पाणी थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे भात थोडंसं असं मऊ झालं पाहिजे असं घालायचं. तर आता ह्याच्यावरती मी डाळीचा डब्बा ठेवते हा आणि कुकरच्या छान अशा तीन शिट्ट्या करून तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पण थंड झालेला आहे. आता आपण खिचडी करायला बघा, डाळ पण छान शिजलेली आहे आणि तिचा भात पण छान झालेला आहे, असं छान मऊ झालेला आहे बघा. टोपामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तूप घालते दोन चमचे आणि आता फोडणी देते. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा जिरं, त्यानंतर एक चमचा बारीक चिरलेली लसूण, एक चमचा बारीक चिरलेलं आलं, दोन हिरव्या मिरच्या, याच्यामध्ये पाव चमचा हिंग. मगाशी डाळ शिजत असताना आपण हिंग घातलं होतं, तरी पण आता फोडणीसाठी सुद्धा हिंग घालायचं आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा छान परतून घेते. हा छान पोळलेला आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेते. तर अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि दीड चमचा लाल तिखट. घरगुती जो आपला मसाला असतो तो घातलेला आहे. आता हे छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये शिजलेली डाळ आणि टोमॅटो घालूया. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. यामध्ये घालते चवीपुरतं मीठ. मी भाता भात शिजत असताना मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे अजून थोडंसं मीठ घालते भाताचं. आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता आपण याच्यामध्ये भात घालून घ्यायचा आहे. तर मी भात घालून घेते. प्रोटीनयुक्त खिचडी केलेली आहे, त्यामुळे डाळ जास्त घातलेली आहे आणि तांदूळ कमी आहेत. तर बघा किती छान झालेली आहे. आता मी याच्यावर तडका मारून घेते. याच्यामध्ये मी आता थोडंसं वरून तूप घालून घेते आणि मग तडका घालूया. तर बघा एक चमचा तूप घातलेला आहे. आणि तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेते, दोन लाल मिरच्या. आता गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालते. असं छान द्यायचं आणि खिचडीवर असा तडका मारला. खिचडी तयार आहे. आता मी रायता बनवून घेते. ही बघा किती छान दिसते खिचडी. बघा रायता बनवण्यासाठी मी इथे काकडी घेतलेली आहे बारीक चिरून, टोमॅटो एक काकडी घेतली आहे, दोन टोमॅटो, दोन कांदे, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. त्यामध्ये घालते मीठ आणि आता याच्यामध्ये दही घालणार आहे.
दही घालून छान मिक्स करून घेते. साधारण मी पाव किलोपेक्षा जास्त दही याच्यामध्ये घातलेलं आहे. तर खिचडी आणि रायता तयार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.